मॅडम.
असं अडकलं ते वर खाली.
नाही.
त्याला कसं करायचं? दिसलं दिसलं तुम्हाला फोन कर.
जाळी ओढता येते का इथं?
तसंच करायचं.
कसं करायला लागलं
ना काय तर बहुतेक.
ना काय
होय, नागच आहे. इकडे उभा राहा.
वड हळू वड
हळू ओढा हा.
कसं
येईल का वडून रे? अडकायला लागलं वाटतं.
काढता लागला सोडू जरा.
अडकायला लागलं, आवळायला लागलं मुंड त्याचं.
हम्म एकदा कन्फर्म झाला विषय, नाही तर मग पडेल तसं.
अरे सापच आहे ते, नाग. हिरोळच ना ना पाण्यात जास्त राहतो हिरोळच. नाग वगैरे निघून जातात ते, पण चुकून अडकलं तर अडकलं.
अडकलं
जाळी येतच नाही का इकडं?
त्याचं लय ठिकाण बसतो तुमचं.
लय ठिकाण बांधले ना आतमध्ये, त्यामुळं साईडला ओढ आहे असं,
मग काय करायचं?
हे नॅटला वडा, कसं होईल तसं होईल.
ह्या बाजूला ओढ आहे, ह्या बाजूला
हा.
कुठं तर ओढायला पाहिजे ना.
ह्या बाजूला ओढून बघा. तर माझा मला बोलून सोडायचं पाण्यात.
हा?
वर चेंबर लागलो. सोड सोड खाली सोड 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 सोड. काय म्हणतो त्याला?
वडा इकडे जाते वन साईडला.
सोड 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 मरायला लागलं.
नाही
तेवढं जायला छकडा कोणाचा आहे का बघतो प्रेम.
छकडा आपलं इथनं वर आणतो अर्जुन तिथं.
भास्कर नाही नाही तिथं चक्कर आहे का बघ यांच्यात.
भास्कर जाते जवळ तिथं बघ, ये ये आहे का बघ.
हे किंवा थोडंच लांबडं असं चालतंय, आता हाताला येणारच आहे.
चंद्र चंद्र ए चंद्र आहे का म्हणून ये म्हणा. अरे कुत्रं बित्र चावल पण
एक पिशवी पण आणा.
प्लास्टिकची.
या बनव म्हणजे या सुटणार पडणार नाही आता.
लय लांब आहे रे.
चालेल.
हळूच ना ना
हळू हा घसर.
असं कापायचं कापायचं
फाटती जाळी.
फक्त जाळीच फाडायची.
हळू ना ना
अरे खालीपर्यंत जाता आलं पाहिजे ना. सॉरी,
तुमचा पाय घसरला ना मग
त्या पलीकडनं जाळी कापायची
पलीकडनंच कापवलं
म्हणजे अलीकडे येईल जरा.
ओढल तसं त्याला त्रास होत आहे.
हा लय ओढ नको, लय ओढ नको.
ए आता मार तिथं बाजूला.
त्याला लई त्रास व्हायला लागला. मरल की राव ना
पलीकडे थोडं
सोड सोड सोड, ढिलं सोड जरा, सोड ढिलं, सोड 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 सोड
सोड मरला काय
हम्म.
सोड ढिलं सोड.
थोडा पाणी सोड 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 मारला वाटतं.
पलीकडच्या बाजून कापायला लागणार जरा आता. तिकडे ओढतो प्रेम जरा, असं जाळू नको बरं.
बाळा माफ कर त्याला. लई येतो करून घेतलं त्यानं.
लयच केलं ना.
हां तसं धरतो मला जरा.
हां
असं असं
हा पलीकडच्या टाक पड पडला पाहिजे. टाक
आता ताकद एवढी
एका हातात ताकद नाही ना तेवढे.
इकडून काढता का इकडून?
पाय चालला खाली माझा.
हे थांबा
चप्पल काढ, चप्पल.
चप्पल काढा.
तुला गरम आहे, काळा आहे ना त्यामुळे ते
तुम्ही कसं जायचं ना त्याच्यात.
नाही त्याला त्यानं तोंड वाचले लय पे टाळ केला त्यानं.
ए लईच घेतलं तुम्ही. थांब थांब, मी घेतो. हम्म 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 हम्म.
टाका मागं
इकडच्या इकडे, इकडच्या बाजूला.
आता जरा इकडून या ना ना तुम्ही इकडून या, ह्या साईडला. पाण्यात पडेल राव ती.
पाण्यात पडत.
थांबा थांबा, पाण्यात पडेल ते.
हां हां हां.
आता काय करू
हळूच करा, वरती काढा. तसं जाळी जाळीलाच धरा.
वरती वरती
हां त्या साईडला
फाडा लागतो.
थांबते थांब, इकडून फाडायला लागणार जरा,
इकडे जरा फडा पडत नाही, सोडा जाळीत अडकते त्याच्यावर.
खाली जाणार.
हां तेच ना.
खाली जाणार. थांब थांब, तसंच काय हे कर.
हां
या इकडे सर,
चल.
या इकडे.
हिरोच आहे ना.
हम्म.
प्रणशो प्रणशो इथून इथून जाळ काढायला.
प्रेम ब्लेड हा ह्यानं कापू. तो साईडला मैदान
काहीतरी का
आपल्या इथं काय नाही करा प्रेम, नाही खाली जाय, खाली जायला लागेल तुला.
इथं नाही ते खाली झाला.
लांब सर बाळा, जरा श्वास घेता येतो म्हणा.
पकडतो स्वरूप माझ्या ह्याच्यात करतोय.
कसा ओळखायचा विरुळा नाग एकसारखं दिसते.
राहू दे राहू दे, हाय हाय यांच्याकडे.
राहू दे राहू दे, शंभर टक्के नाही नाग.
नाही, ही हाय पण लय दिवसाचं आहे. थांबा एक मिनिट.
दगडावर ठेवा, दगडावर आणि मग कापा.
ब्लेड असेल तर आणा म्हणा जरा.
नाही ना, बरोबर तिथे
खाली आता घरी जायला लागला हाय ब्लेड, पण इथं तर ए राहू दे, पिशवी राहू दे, पिशवी नको नको नको, पिशवी आहे यांच्याकडे.
ते पकडा.
ते तोंडात अडकलंय ना ते काय.
कुठं ते अडकलंय?
तोंडाचं निघालं वाटतं ना आतमध्ये, तोंडाचं दातात वगैरे अडकलं का त्याच्या? निघालं गळ आता राहिलाय बघा बहुतेक खाल्ले आता असं दिसतं ना.
ते का खाल्लंय का त्यानं?
खाल्लं.
वर आहे का आतमध्ये?
वर आहे.
यातले गळच अडकलंय वाटतं.
हम्म
म्हणजे ते अडकत आहे.
हां, गळ अडक.
मास हिरवच आहे का?
हिरवळ नाही वाटतं ह्यो.
नाही नाही, विरू आहे, विरू.
हां.
विरू आहे.
हिरवळ तोंड असं ट्रँग्युलर असते.
ही काठी द्या मला.
काठी बघ, छोटीशी आहे का? अहो, ह्यात ह्यातली काठी. त्याचा हाल मात्र लय हाल झालं बरं का. बघू शकतो ना हे.
छोटीशी काठी द्या.
काढायला लागलंय.
काय माहिती आता काढायला का ते. ते होतं बाहेर, ते पण आत गेलं काय?
नाही बा-
गिळायला लागलाय तो आहे ते पण.
हम्म, काढायला लागलं वाटतं हो. ते फुगवायला लागले पुढं, काढायला लागले.
खाल्लं त्याने.
ते होतं ते पण खाल्लं त्यांनी.
ते कुजला गळ त्याचं काय हे नाही, त्यांचा ऍसिड खतरनाक असतं त्यांच्या पोटात थोडा.
घे ना व्हिडिओ घे.
तो खाय वर, तो खाय वर, तो
नाही, आहे बाहेर, ते गिळलं नाही त्यांनी ते.
हम्म, हाय.
खाय अजून.
हम्म.
पण सापांना बुद्धी आहे का बघा ना, काय पण खात्यात. म्हणजे बघा ना, भक्ष्य आहे, गेला भक्ष्य असं खाल्लं काय त्यांना. ते जाळी तरी अडकली, काढली नशीब.
किती नाही तर हलकीच झालं वडल तसं हे चेंबायला लागलं ते.
हां, झेंबायला लागला ते.
हम्म आता बघूया काय होतं,
आता सोडणार का तसंच ठेवणार तुम्ही थोडा वेळ?
बघूया ना.
ते मग ते काठी दिली वर त्यांना.
हम्म.
बांधलं पाहिजे ते.
हा दिवड साप होता, बिनविषारी साप आहे, परंतु शेततलाव होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे त्याचं तोंडच अडकलेलं आणि बराच वेळ असाच होता.
काहीतरी ट्राय करून त्याला शेवटी बाहेर काढलेलं आहे. आणि जेवढी होता होईल तेवढी जाळी काढलेली आहे आम्ही, पण त्याने माशाची जशी जाळी काहीतरी आत खाल्लेली ऑलरेडी, ते ओढून पण नाही निघली. त्याचं त्यांनी कधी उलटी करेल तेव्हा ते निघेल तेव्हाच, नाहीतर असं बघूया आता काय होतं. एक दिवस ठेवून बघणार, निघला तर ठीक. आणि हा बिनविषारी साप आहे, विषारी नाही, पण शेताला होतं. आणि तिथं मासे आहेत, तर माशांच्या वासामुळे तो शेतामध्ये गेला असेल. आणि हा दिवड मेन म्हणजे पाण्यातच राहणारा साप आहे, कळलं का? विषारी साप नाही हा, नाग वगैरे नाही, हा पाण्यात विहिरीत असतो ना तो साप आहे हा. आणि अडकलेला जाम, त्याच्यामुळे काढणं खूप गरजेचं होतं. आणि काढलेलं हे याला. आणि हे निमज येते आणि बऱ्याच आमच्या गावापासून पण लांब आहे, पण साप असा अडकलेला त्याच्यामुळे येऊन काढणं गरजेचं होतं. आणि व्यवस्थित रिस्क्यू केलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.